आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवारी करायचे काही खास उपाय बघणार आहोत. त्यातले हे दोन जे आहेत ते खूप प्रभावी उपाय आहेत, अत्यंत सोपे उपाय आहेत, तर ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर त्याआधी आपण दुसरे जे काही उपाय आहेत ते बघणार आहोत. बघा, शुक्रवार हा जो दिवस आहे तो लक्ष्मीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला आहे. शुक्रवारच्या दिवशी जर आपण लक्ष्मी मातेची सेवा केली, आपल्या कुलदेवीची जर सेवा केली आणि काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्याला त्याचा उपयोग आपल्या आयुष्यामध्ये होतो. त्यामुळे आपल्याला अवश्य या गोष्टी करायच्या आहेत. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी ते आपण बघूयाच. त्यापूर्वी अजून दुसरे कोणते उपाय आपण करू शकतो ज्यामुळे आपल्या घरामधली नकारात्मक ऊर्जा तर निघून जातेच, पण माता लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन होते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, असे काही छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. ते देखील तुम्ही अवश्य दर शुक्रवारी केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होईल. आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे मिठाचं आपल्या आयुष्यामध्ये खूप आणि खूप महत्त्व आहे. जर आपण जेवणामध्ये हे मीठ टाकलं नाही तर जेवण अगदी अळणी होतं आणि थोड्याशाच मिठाने अळणी जेवण देखील खूप चविष्ट बनतं. म्हणजेच आपल्या जेवणामध्ये आणि जीवनामध्ये दोन्हीमध्ये मिठाचं खूप महत्त्वाचं काम आहे. जर आपण काही मिठाचे उपाय आपल्या घरामध्ये केले तर माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये स्थिर राहते, नेहमी ती वास करते आणि वायफळ खर्च होणारा पैसा जो आहे तो आपल्या घरामध्ये टिकून राहतो आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला कायम प्राप्त होतो. तर बघा काय करायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने खडे मीठ घ्यायचं आहे. शक्यतो उपाय करण्यासाठी असं खडे मीठ घ्यावं, यालाच नैसर्गिक मीठ असं देखील म्हटलं जातं. अशा पद्धतीने काचेच्या किंवा चिनी मातीच्या एखाद्या बाउलमध्ये ते भरून ठेवायचं आहे आणि असं भरलेलं मीठ जे आहे काचेच्या बाउलमध्ये ते तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये ठेवायचं आहे. बघा, टॉयलेट बाथरूमचा एरिया जो असतो तो सगळ्यात जास्त नकारात्मक ऊर्जा पसरवत असतो. अशा पद्धतीने जर आपण मीठ त्या ठिकाणी ठेवलं तर नकारात्मक ऊर्जा जी टॉयलेट बाथरूम एरियामधनं येत असते ती सर्व हे मीठ खेचून घेते. आणि जेव्हा तुम्हाला हे मीठ बदलायचं आहे तेव्हा आधीचं जे मीठ आहे ते पाण्यामध्ये म्हणजेच जे सिंकमधला जो नळ असतो त्या पाण्याखाली धरायचं, वाटी स्वच्छ घासून घ्यायची आणि पुन्हा नवीन मीठ तुम्ही भरून ठेवू शकता. आता बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मीने स्थिर राहावं असं प्रत्येकाला वाटतं. त्यासाठी आपल्याला एका काचेच्या बाउलमध्ये किंवा चिनी मातीच्या बाउलमध्ये एखाद्या पणतीमध्ये असं खडे मीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाच लवंगा ठेवायच्या आहेत. आता अशा ह्या लवंगा ज्या पाच आपण मिठावरती ठेवलेल्या आहेत तर ही जी वाटी आहे ती आपल्याला हॉलमध्ये ठेवायची आहे.
आणि अशा ठिकाणी ठेवा की शक्यतो ती कोणाला दिसू नये. आणि अशा पद्धतीने ही जी वाटी आहे लवंग ठेवलेली आणि मीठ ठेवलेली, ती आपल्याला शुक्रवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तुम्ही जर सातत्याने हा उपाय करत असाल तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये जो वायफळ खर्च होतो पैसा, तर तो खर्च होत नाही. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्हाला याच्यातील मीठ आणि लवंगा बदलायच्या असतील तेव्हा आधीचं मीठ तुम्ही पाण्याखाली धरायचं आहे, नळाच्या पाण्याखाली धरलं तरी चालेल. आणि ज्या लवंग आहेत तर त्या तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करून टाकू शकता किंवा एखाद्या झाडाच्या मातीमध्ये त्या पुरू शकता. त्याचबरोबर शुक्रवारी अजून एक तुम्ही उपाय करू शकता, तो म्हणजे आपल्याला यासाठी विड्याची पानं लागणार आहेत, तर जोड पान घ्यायचं आहे आणि हा उपाय आपल्याला शुक्रवारी संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही सहा वाजता हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्ही देवासमोर दिवा लावतो तेव्हा तुम्ही लगेचच हा उपाय करू शकता. अशा पद्धतीने पानाची जोडी घ्या, त्यावर खडे मीठ ठेवा आणि दोन लवंग आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि आपल्याला अशा पद्धतीने हे पान जे आहे ते हातात घेऊन तुम्हाला तिथे पाच ते दहा मिनिटं लक्ष्मी गायत्री मंत्र, त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र आणि नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही अकरा वेळा या मंत्राचं पठण जे आहे किंवा मंत्र जो आहे तो जप करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे. दर शुक्रवारी जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला तर नक्कीच घरामध्ये आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारते. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये नेहमी ती वास करत असते. त्यामुळे अवश्य तुम्ही शुक्रवारी हा उपाय करत चला. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्हाला ही जी पानं आहेत ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत आणि मीठ पण आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आणि ज्या लवंगा आहेत त्या लवंगा तुम्ही खाऊ शकता किंवा वापरू देखील शकता. तर अवश्य हा उपाय सर्वांनी करा. स्त्री पुरुष दोघेही हा उपाय करू शकतात. आता बघूया आपल्याला कुठली रांगोळी दर शुक्रवारी आपल्या प्रवेशद्वाराच्या समोर काढायची आहे आणि त्याचबरोबर आपण आपल्या देवघरासमोर देखील ही रांगोळी काढू शकतो. तर बघा, अशा पद्धतीने असा आपल्याला गोल काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दोन असे त्रिकोण काढायचे आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आणि आपल्याला त्यानंतर अशा पद्धतीने पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपल्याला अशा पद्धतीने हे कमळाचं फूल काढून घ्यायचं आहे. तर दर शुक्रवारी तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर अवश्य ही रांगोळी काढत चला आणि त्यावरती आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे. पांढरी रांगोळी फक्त ठेवू नये. जर तुम्हाला याच्यामध्ये कलर भरायचे असतील तर तुम्ही कलर पण याच्यामध्ये रंग पण भरू शकता.
तर अवश्य ही रांगोळी काढा. अत्यंत ही रांगोळी शुभ मानली जाते. शुक्रवारच्या दिवशी तुमच्या प्रवेशद्वारासमोर ही रांगोळी जर असेल तर माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते आणि त्या घराकडे ते आकर्षित होते. तुम्ही ही जी रांगोळी आहे ती दररोज देखील काढू शकता, पण दररोज तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ही शुक्रवारी अवश्य काढू शकता. बघा, उपाय हे खूप छोटे छोटे आहेत, खूप छो छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण जर तुम्ही सातत्याने या गोष्टी प्रत्येक वाराला किंवा मग ज्या त्या वाराला करत राहिलात तर नक्कीच आपल्या घरामध्ये भरभराट येते, सुख समृद्धी येते आणि जो वायफळ पैसा खर्च होत आहे किंवा आपलं अर्थार्जन होत नाही, व्यवसाय चालत नाही, या अडचणींमधून आपल्याला सुटका मिळते. फक्त आपण हे उपाय करायला पाहिजेत. तर आता बघूया दुसरा महत्त्वाचा उपाय, तो म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, दोन विड्याची पानं घ्यायची आहेत आणि दोन लवंग आपल्याला लागणार आहेत. त्याचबरोबर एक सुपारी आपल्याला घ्यायची आहे. सुपारीचा तुम्ही तुकडा करून घेतला तरीही चालेल, अखंड सुपारी वापरली तरी चालेल. या पानांच्या जोडीवरती सुपारी ठेवा, त्याचबरोबर दोन चांगल्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला खडी साखर किंवा घरातली जी साखर असते ती ठेवायची आहे. तर बघा, हा आपल्याला पानाचा विडा असा तयार करायचा आहे. हा तुम्ही असाच तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा तुमच्या कुलदेवीच्या टाकासमोर ठेवू शकता, माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवू शकता किंवा तुम्ही हे जे पान आहे ते फोल्ड करून त्याचा विडा बनवू शकता. विडा बनवाय बनवताना काय करायचं, फोल्ड करायचं, तुम्हाला जसं जमेल तसं फोल्ड करा आणि याला एक लवंग लावायची आहे आणि अशा पद्धतीने हा जो विडा आहे तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला कुलदेवीच्या टाकासमोर ठेवायचं आहे. कुलदेवीचा टाक किंवा फोटो नसेल तर काय करायचं, माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा मग माता लक्ष्मीचा फोटो असेल त्या फोटोसमोर ठेवायचा आहे आणि एक मंत्र मात्र तुम्हाला म्हणायचा आहे, तो म्हणजे नवार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मंत्राचा तुम्हाला पाच मिनिटं जप करायचा आहे. एकशे आठ वेळा जर करायचा असेल तर एकशे आठ वेळा करू शकता तुम्ही जपमाळेवरती. जपमाळ नसेल तर पाच ते दहा मिनिटं तुम्हाला हा जप करायचा आहे. हात जोडायचे आणि म्हणजे विडा ठेवल्यानंतर तिथे हात जोडायचे आणि प्रार्थना करायची की माझी अशी अशी इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्यात किंवा माझ्या घरामध्ये बरकत नाही आहे, माझ्या घरामध्ये बरकत येऊ द्यात, भरभराट येऊ द्यात, आर्थिक मला प्रगती होऊ द्यात, व्यवसाय चालू द्यात, जे काही तुम्हाला मागायचं असेल ते तुम्हाला माता लक्ष्मीला, तुमच्या कुलदेवीला मागायचं आहे. दर शुक्रवारी जर तुम्ही कंटिन्युअस हा उपाय जर केला तर तुमच्या मनातली कुठलीही इच्छा पूर्ण होते आणि घरामध्ये जे दारिद्र्य, गरिबी असते ते निघून जाते. जर जर तुम्ही संकल्पयुक्त अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार अशा पद्धतीने जर हा विडा तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर, कुलदेवीसमोर जर ठेवलात तर तुमच्या आयुष्यामध्ये कशाची कमतरता राहत नाही. तुम्ही हा उपाय करून बघा, खूप प्रभावी उपाय आहे. आणि आता बघा नंतर या विड्याचं काय करायचं तर तुम्ही तो स्वतः देखील खाऊ शकता किंवा एखादं माता लक्ष्मीचं मंदिर आहे तिथे तुम्ही तो ठेवून येऊ शकता किंवा मग ही सुपारी, लवंग तुम्ही वापरू शकता. जी साखर आहे ती खाऊन टाकू शकता तुम्ही स्वतः. आणि जी पानं आहेत ती जी आपली झाडं असतात त्या झाडांना तुम्ही अर्पण केली, तिथे वाहिली तरी चालतील किंवा विसर्जित केली तरीही चालतील. पण अवश्य हा उपाय करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. या उपायामुळे आपल्या कुलदेवीचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या घरावरती त्यांचा कृपाशीर्वाद राहतो. कुठलीच अडचण आपल्या कुठल्याच कामामध्ये येत नाही. नक्की सर्वांनी हा उपाय करा. शक्यतो स्त्रियांनी जर हा उपाय केला तर त्यांच्या पूर्ण घरासाठी खूप आणि खूप लाभदायक ठरतं. पण जर काही कारणांमुळे स्त्रियांना जमत नसेल तर घरातले पुरुष देखील हा उपाय करू शकतात. पण सुतक असेल किंवा पिरियड असतील तर त्यामध्ये हा उपाय तुम्ही करू नका. तुम्ही तो पुढच्या शुक्रवारी करू शकता. तर व्हिडिओला पण जास्तीत जास्त शेअर करा, सर्वांना हा व्हिडिओ पोचला पाहिजे, कारण याच्यातले जे उपाय आहेत ते नक्कीच कोणाला तरी काहीतरी मार्ग दाखवणारे ठरतील आणि नक्कीच याचा उपयोग त्यांना होईल. तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा.